प्रेशर हा घटक शिकणार आहोत, म्हणजे प्रत्यक्ष आपण प्रयोगाच्या माध्यमातून हा प्रयोग शिकणार आहोत. तर जितका एरिया आहे हे का नाही, आज सुरुवातीला काय केले आपण, फक्त एक कप घेतलाय. एक कप घेतल्यानंतर प्रेशरमध्ये काय फरक पडतो आणि जास्त कप घेतल्यानंतर काय फरक पडतो हे आपण शिकणार आहोत. तर काय नाव तुझं बेटा? श्रद्धा काय करणार आहे, हा प्रयोगामध्ये सहभाग घेणार आहे. चला या वर या. आणि श्रद्धा
तुमचे बोट वगैरे बाजूला ठेवा, बोट बाजूला ठेवा.
हा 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 आणि पाय हा उतरा खाली. हे पहा, एक कप होता, एका कपावर तिचा काय झालेला आहे, दाब जास्त आहे, त्याच्यामुळे काय झालेलं आहे, कप काय झालेला आहे, चेपलेला आहे. तर आता आपण बघू थोडे जास्त कप ठेवू काय होते बघू आपण. हा आता आपण काय करत आहोत, एरिया वाढवत आहोत. आपण काय केलेलं आहे, एरिया वाढवलेला आहे, त्याच्यामुळे काय झालेलं आहे, प्रेशर हे समान समभागावर पडलेलं आहे. त्याच्यामुळे ग्लास जशाला तसे येतं कप आहे का नाही, कुठलाही ग्लासावर भार पडलेला नाही, कारण सगळ्या ग्लासावर समप्रमाणात भार पडलेला आहे, त्याच्यामुळे कुठलाही ग्लास आपला काय झालेला नाही, चेपलेला नाही. आलं का लक्षात? तर हा काय आहे, दाबाचा प्रत्यक्ष आपण प्रयोग पाहिलेला आहे.